पाटोदा शहरामध्ये बजाज शो शोरूमला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सदर आग आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तात्काळ या ठिकाणचे आमदार आमदार सुरेश धस यांनी देखील येऊन भेट दिली आणि पाहणी करत त्यांना धीर दिला. पाटोदा शहरामध्ये मुस्ताफाभाई फिटर यांच्या बजाज शोरूमला अचानक पहाटे भीषण आग लागल्याची घटना घडली. यांच्या शोरूममधील महत्त्वाचे कागदपत्रे, फर्निचर व कार्यालयातील साहित्य जळून खाक झाले. यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. नगरपंचायतच्या अग्निशमन गाडीने तात्काळ आग आटोक्यात आणल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेची त माहिती मिळताच तात्काळ त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार आमदार सुरेश धस यांनी तात्काळ त्या ठिकाणी येऊन भेट दिली आणि पाहणी केली व तात्काळ मदत मिळण्यासाठी सहकार्य करू असे आश्वासन त्यांनी त्यांना दिले आहे.